अजित दादा, Eknath shinde
हा. अच्छा, ह्याने काय केलं?
यांनी घाण केली.
कुठं घाण केली? व?
कधीच नाही पडणार.
आणि जर पळाले असते तर?
आमचे आमदार एक तत्वीच आहे, कधीच नाही पडणार.
बर, अच्छा.
काय पन्नास खोके गद्दारी लोक.
अरे बापरे, काय फरक होता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमध्ये?
आता एकनाथ शिंदेचं काय आम्हाला माहित नाही एवढं, खरं उद्धव ठाकरेचं एवढं माहित आहे, कारण ते जे बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे नाही तो, त्यामुळे आम्हाला त्यांचं सगळं माहित आहे.
हा. हो,
एकनाथ शिंदेचं काय नावच नव्हतं, त्यामुळे काय त्यांचं काय
मग त्यांचं नाव झालं ना हो, पळाले उ- सगळ्यांना घेऊन.
ते घेऊन गेलेत म्हणून झालं हो.
अच्छा, काय घेऊन गेले?
ती पन्नास खोके आमदार जायची तर घेऊन जायचं असलं आधी अजिबात घडत नव्हतं, आम्हाला कळतंय असं.
बर बर, काय
कशात फसवा आहे, काय चांगलं आहे बी?
कोण फसवाय?
भाजप सगळी महागाई केली.
अर बर
राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या काळात किती स्वस्ताई होती.
बर, तुम्ही या मावशी इकडे. हा, तुम्हाला जरी आले असतील पैसे, आलेत का?
पैसे आलेत की.
चांगली योजना आहे ना?
होय.
बर, मग ते ते पैसे पुरतात का तुम्हाला?
कशाची पुरते ती महागाई किती केली आहे?
बर, महागाई झाली,
सोळाशेचा डबा साडे बावीसशेला.
काय बोलता?
हा काय बोलता का काय?
बर, मग हे सरकार चांगलं आहे का फसवाय का काय?
हा कशात फसवा आहे, काय चांगलं आहे बी?
कोण फसवाय?
भाजप.
अर तुम्ही नावच घेतलं पक्षाचं डायरेक्ट.
होय
बर, फसवच आहे.
होय.
काय फसवलं?
काय फसल सगळी महागाई केली.
बर
राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या काळात किती स्वस्ताई होती.
बर, तुम्ही काय राजकीय पक्षाचे नाहीत ना कुठल्या?
हा नाही नाही, आम्ही कशाला राखते विषय. आम्हाला आता भाऊनी सुखसोयी केली त्या, आम्ही तुतारीच निवडून देणार.
बर बर, तू तरी मग घरात बायकांच्या डोक्यात बसली का हो?
हो. आमच्या लाडकी बहीण कशाची, महागाई किती आहे?
लाडकी बहीण नाही बसली? बर
हा शंभर रुपये गेलं तर नुसती साखरच येते अर्धा किलो घेऊन गेलं तर दुकानात, मग काय येते?
बर बर बर, मग तुम्हाला कुठलं सरकार चांगलं वाटतंय?
आम्हाला congress राष्ट्रवादी सरकार चांगलं वाटतं.
बर, आणि मग हे bjp एकनाथ शिंदेचं नाही?
आम्हाला नाही तसलं काय ते आवडत.
हे जे आमदारांना पळवा पळवी करतात, म्हणजे ह्या आमदाराला फोड तिकडे घेऊन जा, तर हे कधी टीव्हीवर वगैरे बघितलं का हो तुम्ही?
बघतो आम्ही.
कसं वाटतो?
ती काय पन्नास खोके गद्दारी लोक, गद्दारी लोक,
अरे बापरे, नाही नाही, परत परत मला सांगा, परत सांगा. हा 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 हा
पन्नास खोके गद्दारी लोक आहेत ती.
बर,
चांगलं सरकार चालत होतं, ती आमदार कुठं नेऊन ती काय म्हणते ती की अं, हा गुवाहाटी, ते शहाजी बापूच
सुरत गुवाहाटी. बर बर, काय शहाजूबापूच?
काय डोंगर काय झाडी
हा, पुढं काय? एकदम पुढं सांगा ना.
काय हॉटेल,
हा, आणि एकदम
एकदम एकदम ओके. पन्नास खोके.
बर. तर म्हणजे तुम्ही हे सगळं तुमचा अभ्यास आहे की हो मावशी,
हो आम्ही बघतोच टीव्ही.
पण तुम्हाला राजकारणातलं बरंच कळतंय.
आम्ही टीव्ही बघितल्यामुळे कळतंय आम्हाला.
तुम्ही राजकारणात नसता का कुठल्या?
आम्ही राजकारणात काय नाही, आम्ही रोज रानात, आम्ही रोज रानात.
नाही, इकडे बघा कॅमेराकडे. बर, मग हे तुम्हाला सगळं पन्नास खोके गद्दार हे सगळं कसं काय कळलं?
आमच्या ती टी व्ही बघितल्यामुळे डोक्यातच राहते नाही.
बर, म्हणजे तुम्ही
आम्ही मन लावून म- बातम्या बघतो एवढंच.
बर, तुम्ही म्हणजे कोण कोण?
आम्ही घरातली सगळी.
मग घरातलं कोणी राजकारणात आहे का?
नाही नाही, कोणच नाही आमच्यात. आम्ही रोजगारी माणसं आहे. आमच्या घरातलं कोणच राजकारण, आम्ही रोज मजूरदारीवर काम करतो.
बर, शेती वगैरे?
शेतीवर काय नाही, आम्ही आहे ह्याच्यातलं अं,
हा.
ती भाऊनी जागा दिलाय आम्हाला.
थांबा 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 थांबा, एक जण बोला.
आम्ही वर्ध्याकडला आहे.
तुम्ही वर्ध्यावरून इकडं आलाय?
आम्ही राहिलोय, आमची सासूबाई राहिली इकडे.
बर, अहो महात्मा गांधीजींचं तिकडं लय मोठं काम होतं.
हो, आता असून काय करायचं, आम्ही तिकडे जातच नाही.
बर, नाही नाही, तो तुमचा दोष आहे, त्यांनी काम बिचाऱ्यांनी चांगलं केलं.
हं.
पण अं, तुम्ही मगाशी बोलला की ते सरकार चांगलं चाललं होतं, त्यांना पाडलं. कुठलं सरकार हो?
अं, congress, राष्ट्रवादी,
हा, आणखी? हा, आणखी? मुख्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोण होतं त्यावेळी?
ते दोन. त्यावेळी मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे.
आठवत नाही? हा बरोबर, आउट फिट्टच डोक्यात आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री चांगलं वाटत होतं.
हो, चांगले होते ते. आता त्या कोरोनामुळेच त्यांचं गाणं बिघडलं.
अच्छा बर, कोरोनात त्यांनी चांगलं काम केलं होतं असं वाटतंय का?
मग काय, लोक नुसती त्यांनी नावं ठेवते तेवढी.
काय कोणाला नाव ठेवते ते?
अं, उद्धव ठाकरे तर कोरोनात बाहेरच पडता आलं नाही, त्यामुळे ती काय करणार?
बर, हा, आणि नाव कोण ठेवतंय?
आ ती गद्दारवाली लोक.
हा, गद्दारवाले लोक त्यांना नावं ठेवतायत.
हो,
आणि सामान्य लोक, आता तुम्ही गृहिणी आहात तर तुम्हाला उद्धव ठाकरे कसे वाटले होते त्यावेळेचे मुख्यमंत्री? म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांमधला चांगला मुख्यमंत्री कोण?
उद्धव ठाकरे.
अच्छा, चांगले मुख्यमंत्री होते. काय फरक होता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमध्ये?
आता एकनाथ शिंदेचं काय आम्हाला माहित नाही एवढं, खरं उद्धव ठाकरेचं एवढं माहित आहे, कारण ते जे बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे नाही तो, त्यामुळे आम्हाला त्यांचं सगळं माहित आहे.
हा, हो,
एकनाथ शिंदेचं काय नावच नव्हतं, त्यामुळे काय त्यांचं काय
मग त्यांचं नाव झालं ना हो, पळाले सगळ्यांना घेऊन.
ते घेऊन गेलेत म्हणून झालं हो.
अच्छा, काय घेऊन गेले?
ती पन्नास खोके.
बर, त्याच्यामुळं त्यांचं नाव झालं.
आता
अच्छा, मग आता मला सांगा, त्या बघा तुम्ही हुशार आहात, हा, तुम्ही काय कुठल्या पक्षाच्या नाहीत आहे का नाही?
आम्ही
तर तुम्ही आता महाराष्ट्रातल्या सगळ्या बायकांना, लाडक्या बहिणींना तुम्ही काय सांगाल, ज्यांना ज्यांना दीड दीड हजार रुपये आलेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
सांगायचं काय काम आहे, त्यासनी कळतंय की सोळाशे रुपये डबा साडे बावीसशेला झालाय तो.
बर
सांगायचं काय आता कोण पहिल्यासारखं खुळं नाही, सगळी शाने आहेत, स्वतःच्या बुद्धीचे आहेत.
बर बर, अच्छा, म्हणजे हे जे ह्या महिलांना लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून जे येडं बनवायचा त्यांचा जे प्रयोग चालू आहे, ते तुमचं म्हणणं आहे असं काही येडं होणार नाही तुम्ही?
नाही नाही, पहिलं असं नव्हतंच तर.
हा
असं कोण होतं का पहिलं? असं कधी करतच नव्हती तर.
बर, कसं?
हे असं घेऊन नेऊन आमदार जायची तर घेऊन जायचं असलं आधी अजिबात घडत नव्हतं.
बर बर, हे लय घाणेरडं वाटतंय का?
आम्हाला कळतंय असं.
कसं पाहिजे म्हणजे सरकार कसं पाहिजे, आमदारांनी कसं राहिलं पाहिजे?
सर्वसामान्य लोकांना चांगलं हे करायला पाहिजे त्यांनी.
बर बर
हे असं महागाई नसाय पाहिजे.
बर
हे काय ज- पंधराशे रुपये खात्यावर टाकायचं आणि इकडं महागाई करायचं, काय त्याचा उपयोग आहे? हा.
पण आता तुमचे जे आमदार आहेत मानसिंग नाईक आहे का नाही, ते शरद पवारांबरोबर राहिले. आता ते बी जर पळाले असते खोके बुके घेऊन तिकडं अजित पवारांबरोबर गेले असते, लय पैसा आला असता की.
आमचे आमदार कधीच पळणार नाहीत, कधीच नाही पळणार.
व? आणि जर पळाले असते तर?
आमचे आमदार एक तत्वीच आहे, कधीच नाही पळणार.
बर, अच्छा, मग तुम्हाला अभिमान वाटतो?
अभिमान वाटतो आम्हाला.
अहो, वाईट वाटायला पाहिजे ना. गे- ते गेले असते खोके बुके घेऊन आले असते.
अजिबात जाणारच नाहीत तर.
नाही, अशी तुम्हाला खात्री आहे?
होय, ते एका रक्तातले, त्यामुळे ते जाणारच नाहीत.
बर, मग तुम्हाला काय वाटतं की जे आमदार अं, पळाले अं, अजित पवारांबरोबर, अजित पवारांविषयी काय वाटतंय? म- म्हणजे एवढं त्यांनी चुलत्याने तेवढं चुलत्याने त्यांना लहानाचं मोठं केलं, व- व- उपमुख्यमंत्री बनवलं आणि ते पळाले तिकडं चुलत्याला सोडून म्हातारपणी.
एवढं ते आता हल्ली जमाना झालाय तसला, पहिलं असं होतं का?
कसला जमाना आला?
खायचं खायचं आणि तिथंच अं, बासनात घाण करायची आणि जायचं.
घाण करायचं. अरे अरे अरे. हा. मग हे कुणी केली घाण अशी?
केली आता हाय की आता टीव्हीवर दिसतंय घाण करणारे.
सांग हा, सांगा की कोण कोण? हा.
अजित दादा, Eknath shinde
हा. अच्छा, ह्याने काय केलं?
यांनी घाण केली.
कुठं घाण केली?
कुठं आता केली नाव कशाला सांगायचं, आता बाद झालं, बस लय झालं.
बर बर बर. लय बोलला राव मावशी, तुम्ही लय हुशार आहात.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.